श्री स्वामी समर्थ. स्वामी त्या बाळांची वाट बघत बसतात. इतक्यात ते दोघे बाळ येतात. स्वामी त्यांना म्हणतात, बाळानो आता बसा हा आणि मनापासून ऐका. स्वामी म्हणतात, बाळानो माणसालाही कितीही जीवनात अडचणी आल्या तरी त्याच्या जीवनाची दोरी भगवंताच्या हातात असते. बाळा, कधी कधी ना माणसाचे मन स्वतःलाच खाते, तेव्हा काय करायचे काहीच कळत नसते. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया म्हणजे काय हो सांगा ना. स्वामी म्हणतात, माणसाने आपल्या मनात कधीच पाप आणू नये. काल गेलेले काल झालेले आज नाही सुधारता येणार, पण आज आलेली संधी माणसाने फुकट घालू नये आणि त्याने निराश कधीच होऊ नये. समजलं बाळा? आणि परमेश्वराचा विसर कधीच पडू नये. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळानो प्रल्हादाने एकदा भगवंताचे नाम घेतले, ते त्याने शेवट शेवटपर्यंत सोडलेच नाही, त्याच नामाने तो तरला. तर बाळानो आले का लक्षात तुमच्या? तेव्हा ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळानो जसे आपण तुटलेल्या आरशात चेहरा बघितल्यावर आपला चेहरा जसा विखुरलेला दिसतो, तसे समोरच्या माणसाचे गुण जसे तसे तो आपली प्रतिमा तयार करतो. बाळानो हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. बाळानो जो परमेश्वराचे होऊन राहिलेले असतात त्यांना जगाची भीती कधीच नसते. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, तुमच्या सेवेत आल्यावर मला कळले की काही माणसे आपल्याला अचानक भांडण सोडतात, आपला अपमान करतात, पण स्वामीराया खरोखर हे हे आमच्या हितासाठी योग्यच असते ना? तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा तुला आता सर्व समजले आहे. स्वामी म्हणतात, कुठल्याही गुरुला आपल्या शिष्याची फसवणूक व्हावी असे कधीच वाटत नाही, पण गुरु आधी शिष्याला संकटातून बाहेर काढतो आणि नंतर संकट देणाऱ्याला शिस्त लावतो. स्वामी म्हणतात, बाळानो आपण जे ग्रंथामध्ये जे वाचतो आणि ते आचरणात नाही आणले तर का उपयोग? बरोबर आहे ना? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. बाळानो कुणी जर आपल्याशी वाईट वागले तर आपण तसे नाही वागायचे. तुम्ही एक वेळ एक वेळ भोगाल, पण त्या वाईट माणसांना त्याच्या पण नकळत त्याच्या कर्मामुळे बरेच काही भोगावे लागते. स्वामी म्हणतात, बाळानो आपण स्वतःला जे मानतो तेच आपण होतो. जेव्हा आपण स्वतःला कमी लेखतो तेव्हा आपण खरोखर कमजोरच होतो. तेव्हा बाळानो आपण कधी स्वतःला कमजोर नाही समजायचे, आपण स्वतःला भाग्यवान समजायचे आणि म्हणायचे की माझ्यासोबत चांगलेच होणार आहे.
म्हणूनच बाळांनो, स्वतःसाठी चांगलाच विचार करा आणि चांगलेच बोला, आपोआप सर्व काही चांगलेच होत जाईल. आणि माणसाने केव्हा पण समाधानी असावे. समाधानी असल्यावर दुसऱ्याकडे काय आणि किती आहे हा विचार सुद्धा मनात आणायचा नाही. बाळांनो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवण्यासारखे आहे आणि कधी पण सत्य बोलण्याचे धाडस ठेवा. परमेश्वर तुम्हाला परिणाम सहन करण्याची शक्ती देईल. स्वामी म्हणतात, बाळांनो, म्हणून तुम्ही देवाची भक्ती मनापासून करा. बाळांनो, आपण जर मनापासून परमेश्वराचे स्मरण केले तर तो आपल्याला सुखा समाधानात ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रपंचात सुखी होणे म्हणजे परमेश्वराचे होणे होय. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे, हेच परमार्थाचे सार आहे. तर बाळांनो, तुमच्या दोघांच्या लक्षात आले का? ते दोघी बाळ म्हणतात, होय स्वामीराया, आले लक्षात. सांगा ना अजून. बाळांनो, चुकीची संगत हा सर्वात शत्रू आहे. माणूस चुकीच्या मार्गाने लागतो तेव्हा तो पूर्णपणे उद्ध्वस्त होतो. तेव्हा तो बा तो योग्य मार्गाला लागतो तेव्हा तर घराचे मंदिर बनते. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, आपले आयुष्य घडायचे ते आपल्या हातात असते ना. फक्त स्वामीराया, अशक्य गोष्टीलाही तुम्ही शक्य करता. स्वामी म्हणतात, बाळांनो, देवाने दिलेल्या प्रत्येक गोष्टीची किंमत असते आणि वेळ आल्यावर ती समजत समजते. म्हणून देवाने दिलेली तुमच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक माणूस तुम्ही जपून ठेवा. बाळांनो, जो देवावर मनापासून श्रद्धा ठेवतो तो कधी संकटात सापडत नसतो. स्वामी म्हणतात, बाळांनो, कोणी जर आपले चांगले वाईट अनुभव विश्वासाने तुम्हाला सांगितले असतील तर तुमचेही कर्तव्य आहे की ज्या गोष्टी तितक्याच विश्वासाने फक्त आपल्या मनात जपून ठेवाव्या. हीच खरी निष्ठा असते. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीना, स्वामीराया, जिथे आम्ही संपतो तिथे तुमचा स्वामी भाव प्रगट होतो. स्वामी म्हणतात, बाळा, हे तुझे अगदी सत्य वाक्य आहे. बाळांनो, कधी कधी तुमच्या पूर्वजन्माच्या पापाचा जेव्हा हिशोब पूर्ण होतो तेव्हाचे तुम्हाला योग्य वेळी योग्य गोष्टी मिळतात. बाळांनो, आम्ही आमच्या भक्तांना नेहमी सांगत असतो की जेवढ्या वाईट दिवसांचा तुम्ही सामना कराल त्यापेक्षा चांगले दिवस नक्कीच येतील आणि ज्याची नीती चांगली असते त्याची प्रगती कधीच संपत नाही. स्वामी म्हणतात, बाळांनो, हे सर्व तुम्ही लक्षात ठेवा. ते दोघे बाळ म्हणतात, स्वामीराया, रात्र व्हायला आली आहे, आता आम्ही घरी जाऊ का घरी? स्वामी म्हणतात, बाळांनो, माझ्या लक्षात पण नाही आले बघा, रात्र होत आहे ती. जा बाळांनो, घरी जा आणि घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठी. श्री स्वामी समर्थ.